कोरोनाच्या जे एन वन व्हॅरियंटमुळे डोकेदुखी वाढली मुंबईतही कोरोनाचे वाढते रुग्ण पालिका प्रशासन सतर्क राज्यासह देशात कोरोना व्हायरसने पुन्हा एकदा डोकंवर काढलं आहे सध्या कोरोनाच्या नव्या वॅरियंटने चिंता वाढवलेली आहे कोविडच्या नव्या जे जे एन वन वॅरियंटविषयी मुंबई महापालिका आरोग्य विभागाकडून माहिती देण्यात येत आहे मुंबई महापालिकेच्या आरोग्य कार्यकारी अधिकारी दक्षशायाने कोरोनाच्या नव्या व्हेरियंटबाबत सूचना दिल्या आहेत दक्षशा यांनी कोरोनाच्या नवीन व्हेरियंट संदर्भात माहिती देताना सांगितले की कोरोनाचा जे एन वन नावाचा नवा व्हेरियंट सापडलेला आहे मात्र हा व्हेरियंट असा सौम्य स्वरूपाचा आहे त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नका मुंबई महानगरपालिकेकडून रुग्णांच्या उपचारासंदर्भात सर्व उपाययोजना आणि तयारी करण्यात आलेली आहे राज्यासह देशभरात कोरोनाच्या नव्या जे एन वन व्हेरियंटचे रुग्ण वाढताना दिसत आहेत त्यामुळे आरोग्य विभाग आणि पालिका प्रशासन सतर्क झालेला आहे दरम्यान कोरोनाचा जे एन वन व्हेरियंट सौम्य असल्याने नागरिकांनी घाबरू नका मात्र काळजी घ्या असं आवाहन प्रशासनाने केलेलं आहे मास्क वापरणं गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळा अशा सूचनाही प्रशासनाकडून देण्यात आलेल्या आहेत तर पहिल्यांदा तर मी सांगू इच्छिते की ही जे वेरियंट आहे जे एन वन ती ओमिक्रोनच्याच एक सब वेरियंट आहे आणि डब्ल्यू एच ओनी त्याला वेरियंट ऑफ इंटरेस्ट म्हणून पदवी दिली आहे म्हणजे की त्यांना डिक्लेअर केलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आतापर्यंत जे केसेस बघितले ते सगळे सौम्य म्हणजे माईल्ड प्रकारचेच आहे आणि त्या जो वेरियंट आहे ते अशा प्रकारचे वेरियंट्स कोविडमध्ये असतात आणि हा जो वेरियंट आहे ते आत्तापर्यंत जे काय आपल्याला माहिती सापडलेली आहे त्यामध्ये ते माइल्ड प्रकारच्या वेरियंट आहे आणि वेरियंट ऑफ इंटरेस्ट आहे आणि आपल्याला जे काय तयारी करायची आहे तर ते मुंबईमध्ये आपली सगळी तयारी आपण केलेली आहे आपल्या कालच मान्य आपल्या हेल्थ कमिशनर सर ह्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही एक मीटिंग घेतली सगळं तयारीचा आपण रिव्ह्यू घेतला आपल्या हॉस्पिटल्समध्ये बेड्स किती आहे आय सी यू व्हेंटिलेटर्स तसेच औषधे किंवा आपल्या ज्या पॉवर आणि बाकीचे जे इतर गोष्टी आहेत ते सगळ्यांचा एक रिव्ह्यू घेण्यात आला आहे त्याचबरोबर आपल्या लॅबोरेटरीची तयारी आणि त्याची क्षमता आणि त्याच्यामध्ये अवेलेबल टेस्ट ह्याची पण आपण एक रिव्ह्यू घेतला आहे आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडिया म्हणजे केंद्र सरकारचे जे काय मार्गदर्शक सूचना आपल्याकडे आलेल्या आहे त्याच फॉलो करणार आहेत आम्ही आणि त्याप्रमाणेच आपण सगळ्या लॅबोरेटरीना आपण ऑलरेडी निर्देश दिलेले आहे की त्यांनी जे काय केसेस त्यांच्याकडे आ, हे फ्लू लाईक किंवा इन्फ्लुएन्झाचे आहे त्याचे टेस्टिंग करून आपल्याला ते कळवायचे आहे त्याप्रमाणे मुंबईमध्ये त्या, त्या पद्धतीने आपण जे सर्वेलन्स आहे ते आपण सक्षम केलेले आहे आणि सगळ्या दवाखाना हॉस्पिटल्स ह्यांना पण आपण सूचित केलेलं आहे की जे इन्फ्लुएन्झा लाईक इलनेस आणि सिव्हिअर अक्यूट रेस्पिरेटरी इन्फेक्शन सारे प्रकारचे जे केसेस आहे ते सगळ्याची नोंद घ्यायची आहे आणि त्याचप्रमाणे केंद्र शासनाच्या सूचनानुसार आपल्याला आर टी पी सी टेस्ट आणि इतर टेस्ट पण वाढवायचे आहे आणि जर गरज भासल्यास आणि पुढली जे काही आपले निर्देश असतील त्याप्रमाणे आपण होल जिरोम सिक्वेन्सिंगचे पण टेस्टेस आम्ही करणार आहोत तर ह्या पद्धतीने आपली तयारी केलेली आहे आणि मला वाटते की आत्ता भीती वागडायची गरज नाही आहे किंवा पॅनिक होयची गरज नाही आहे लोकांनी फक्त एक सतर्क रहायची गरज आहे आणि त्याचप्रमाणे दक्षता घ्यायची पण गरज आहे ब्युरो रिपोर्ट एस वी मराठी